Nanded महानगरपालिका प्रशासनाने येत्या 15 दिवसात नागरी सुविधा पुरवाव्यात, अन्यथा रस्त्यावर उतरून तीव्र जनआंदोलन छेडण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री कमलकिशोर कदम यांनी दिला. नागरी सुविधांच्या समस्याबाबत महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे आज राष्ट्रवादी काँग्रेसने आक्रमक भूमिका घेतली. नांदेड महानगरपालिका कार्यालयासमोर राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व माजी मंत्री कमलकिशोर कदम यांनी केले, तर आयोजन राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष रऊफ जमीनदार यांनी केले. धरणे आंदोलनादरम्यान शहरातील विविध नागरी समस्यांचा उल्लेख करण्यात आला. गुंठेवारीची मुदत वाढवणे, शुद्ध पाणी पुरवठा करणे, अर्धवट रस्त्याचे कामे पूर्ण करणे, ड्रेनेज लाईनसाठी मोठ्या पाईपचा वापर करणे, सार्वजनिक ठिकाणी पददिवे बसवणे आणि देगलूर नाका रोड क्रमांक 24चे रखडलेले काम सुरू करणे यासारख्या जनहिताच्या मागण्या करण्यात आल्या. यावेळी माजी मंत्री कमलकिशोर कदम, रऊफ जमीनदार आणि इतर शिष्टमंडळाने महानगरपालिकाचे अतिरिक्त आयुक्त गिरीश कदम यांची भेट घेऊन नागरी समस्यांचे निराकरण करण्यासाठी 15 दिवसांचा अल्टिमेट दिला. जर या मुदतीत नागरी सुविधांच्या समस्या सोडविण्यात आल्या नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष भगवानराव आलेगावकर, कल्पनाताई डोंगडीकर, सिंधुताई देशमुख, डॉक्टर परशुराम वरपडे, बालासाहेब मादसवाड आणि इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
पेड़, कोई पेड़ अगर तोड़ना है तो पहले इसमें टूटता क्या, शुरुआत किए 100 घावाच्या नंतर तुटते. वैसा हर चीज़ का है, कोशिश करना पड़ती है. अब कोशिश रऊफ जमींदार ने शुरू की है तो उसका हल निकल ही जाएगा.
बन जाता है.
प्रश्न रऊफ भाई जमींदार के खुद के है क्या, वो आवाम के पब्लिक के है. पब्लिक के प्रश्न तो गवर्नमेंट का के लिए है, उस वो जो है उसका हल निकालने के लिए गवर्नमेंट है. तो हम बात करते हैं, बात करते हैं.
राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी नांदेड़ युवक कांग्रेस की तरफ से हमारी टीम ने, मेरी टीम ने यहाँ पे शहर में आंदोलन का ऐलान किया. उसकी वजह ये है कि हम 4-5 साल से निवेदन दे रहे थे. 2022 से तो हमने आंदोलन के निवेदन दिए, लेकिन हमारे पार्टी राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की दखल यहाँ के अधिकारी पता नहीं किसके दबाव में है, हमारे जो भी मांगने हैं उन्होंने हमारे पूरे नहीं कर रहे. इसके लिए कमिश्नर साहब को और तुम्हारे गिरीश कदम साहब को हमने बताया कि भाई ये दिन तक अगर नहीं हुआ तो हम चूड़ियाँ पहनाने का आंदोलन करेंगे रोड नंबर 24 के लिए. तो उन्होंने क्या किए, हम तैयारी कर लिए थे पूरी, आंदोलन था कंटिन्यू, हमारे पूरे राष्ट्रवादी के औरतें वगैरह सब कमिश्नर को चूड़ियाँ देने वाले थे फिर, लेकिन उन्होंने क्या किया कि चालू कर दिया और आधा काम करके रोक दिए. और दूसरी बात, हमारी ये मांगनी थी कि शहर में जो है जो अतिक्रमण है, ट्रैफिक जाम हो रहा, जो 100 फीट की रोड है तो वो 50 की कर दी, 50 की है तो 30 की कर दी. जहाँ गलियों में लोगों ने कार लेके जाने को जगह नहीं है, लोगों ने चबूतरे रोड पे ला लिए, कोई भी रहने दो, मेरा भी घर रहा तो तोड़ दो, लेकिन भाई लोगों को तकलीफ देना नहीं, ये बोल के मैंने एक इन्हें निवेदन दिया, कमिश्नर साहब को बोला, अभी पता नहीं उन्होंने डर रहे हैं कि क्या किसके दबाव में है. मैंने बोला भाई जो अतिक्रमण है रोड पे, वो रोड का अतिक्रमण निकालो, ट्रैफिक का मसला हल हो जाएगा, लोग परेशान. ठीक है करते बोल के हमको पेंडिंग में डाले. उसके बाद हमने लाइटों के लिए दिए और गुंटेवारी का जो है ना परसों डेट ख़त्म हो रही बोल के मालूम हुआ, तो हमने बोले भाई गुंटेवारी की डेट बढ़ा दो, क्यों तो गुंटेवारी में भ्रष्टाचार बहुत कर दिए, क्या है किसी के इसके नाम का उसके नाम पे कर दिए, उसके नाम के बहुत चीज़ है हमारे पास वो, लेकिन उसका आंदोलन आगे रहेगा. और दूसरी बात, घरकुल के मसले हैं, बहुत से मसले हैं उसके अंदर हमने लिए, लेकिन आज जो है तो हमारे नेता आदरणीय कमल किशोर कदम साहब को हमने विनती करे, 400-500 लोग गए, हम बात करें, साहब देखो हम जो है तो परेशान हो गए निवेदन दे दे के, हम आंदोलन कर रहे, कल को हमारे बच्चे कुछ एक्शन लेंगे तो आपको ऐसा नहीं लगना कि दादागिरी कर रहे राष्ट्रवादी के बच्चे, पहले बदनाम है हमारे बच्चे. तो मैं बोला दादागिरी कर रहे बोल के अधिकारियों को मार दे तोड़े ये नहीं होना बोल के हमने क्या किया, साहब को हमने साहब ने बोले तुम झगड़ा मत करो, तुम धरने आंदोलन करो, मैं आता हूँ उस दिन और मैं खुद कमिश्नर को बात करता हूँ. साहब की वो बात पे हम जो है तो आज धरने आंदोलन रखे और जितने भी विषय है पूरे विषय उसमें 10 से 12 विषय हमने दिए वाले हैं. अगर वो काम होता होगा, कमिश्नर साहब गिरीश कदम साहब ने कमल साहब को 15 दिन का टाइम दिया, अगर 15 दिन में काम नहीं हुआ तो आने वाले दिनों में मैं बोल के नहीं बताऊंगा कैसा आंदोलन करेंगे, इन्होंने सोचे भी नहीं नांदेड़ में ऐसा आंदोलन नहीं होगा, वो टाइप का आंदोलन हमारा रहेगा. हमको कमज़ोर मत समझो, अधिकारियों और जो कराने वाले लोग हैं उन्होंने भी कमज़ोर मत समझो. राष्ट्रवादी कांग्रेस क्या कर सकती तुमको मालूम है, किसको जिता के लाना और किसको हराना, ये हमारी पार्टी लोगों ने सबक लिया ला, हमको गुस्से में लाओ मत. कोई घटक पक्ष नहीं है, कोई कुछ भी नहीं है, सिर्फ जो यहाँ पे राज्य के चिल्लर चालर किसी की बात नहीं है, चिल्लर चालर हमारे लेवल में आते नहीं. यहाँ पे जो बॉस है नांदेड़ शहर के, जिसके नेतृत्व में सब चलता था, उसकी वजह ये जो अधिकारी है उसके दबाव में काम कर रहे हैं और हम किसी के दबाव में आते नहीं, हम रोड पे उतरते हैं, हमको मालूम है हमारे मांगनियाँ कैसे मान्य करना और काम कैसा करके लेना.
आज कमलकिशोर कदम साहेबांनी नांदेड महापालिकेत भेट दिली. याच्या अगोदर रऊफ इनामदार जे आहेत, ते राष्ट्रवादीचे नांदेड जिल्ह्याचे, नांदेड शहराचे अध्यक्ष आहेत, त्यांनी माझ्या माहितीनुसार रोड नंबर जो 24 आहे, मालटेकडी RUB ते बरकत कॉम्प्लेक्स या रोडच्या मागणीबद्दल त्यांची मागणी होती आणि त्यांच्या मागणीपूर्वीच महापालिकेनं त्या रस्त्याचा निविदा काढून काम हाती घेतलं होतं, परंतु कंत्राटदारास निधी देणे बाकी असल्यामुळे त्या काम शिल्लक होतं. परंतु रऊफ इनामदार यांनी पाठपुरावा करून ज्याच्या दोन साईड होत्या त्यापैकी एक साईड महापालिकेनं चांगल्या प्रकारे पूर्ण केली. वरचा डांबराचा एक लेअर मारणे बाकी आहे आणि तो एक 30 ऑक्टोबरपर्यंत मारण्यात येईल असं त्यांना निवेदन दिलेलं आहे. मूळ मुद्दा हा रोड नंबर 24चाच होता आणि त्या भागातील जो प्रभाग 11-12 आहे त्या भागातीलच होता. आज त्यांनी साहेबांसमोर शहरातील बऱ्याच विषयाचे गोष्टी निदर्शनास आणून दिल्या. त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचे अतिक्रमणाचा विषय आहे, रस्त्यावर अतिक्रमण आहे, फुटपाथवरील अतिक्रमण आहे, स्ट्रीट लाईटचे विषय आहेत असे आणि काही ठिकाणी ड्रेनेजचे जे कामं होत आहेत त्या ठिकाणी कमी व्यासाच्या पाईपलाईन टाकत आहेत, ते जास्त व्यासाच्या पाईपलाईन टाकावी याची मागणी केलेली आहे. आजच्या ह्यांनी दिलेल्या निवेदनानुसार त्यांच्या जो रस्त्याची मागणी आहे ती रस्त्याची मागणी एका साईडची पूर्ण झालेली आहे, दुसऱ्या साईडची माननीय आयुक्तासोबत चर्चा केलेली आहे. माननीय आयुक्त सर आज बाहेरगावी असल्यामुळं निर्णय घेता आला नाही. माननीय आयुक्त साहेब आले की दुसऱ्या साईडची जी आहे त्याबद्दल आपण लगेच त्याची चर्चा करून त्याच्याबद्दल निर्णय घेण्यात येईल. तसंच हा रस्ता बाकी जसे PWD मार्फत हँडओव्हर करण्यासाठी प्रयत्न केले, परंतु PWDकडून तो हँडओव्हर झाला नाही आणि मग महापालिकेने ही निविदा काढून हा एक साईडचा रस्ता पूर्ण केला आणि तसंच हा रस्ता शहरातील इतर रस्त्यापेक्षा सारखाच व्हावा म्हणून आता नगरोत्थान निधी महापालिका 160 कोटीचं कामांची कामे तयार केली आहेत आणि त्यांना TS मिळण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने पाठवलेलं आहे. जसे TS मिळेल तसं आम्ही त्यांना शासनाकडे पाठवत आहे. महापालिका निधी कमी असल्यामुळं शासनाच्या वेगवेगळ्या योजनेत घेण्यासाठी प्रयत्न करत आहे आणि महापालिकेचे प्रयत्न चालू आहेत. आणि आज रोजी कदम साहेबांनी जे काही विषय मांडलेले आहेत त्याचं प्रत्येक विभाग प्रमुखांशी बैठक घेऊन त्यांचे मार्गी लावण्यासाठी महापालिका आणि आयुक्त साहेब स्वतः प्रयत्न करतील.